लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नैराश्य आल्याने इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून 20 वर्षीय तरुणीनं उडी मारत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. 31 डिसेंबरला रात्री 10:30 ते 11 वाजेदरम्यान पंडित कॉलनीतील पारिजात इमारतीत ही घटना घडली आहे. गंभीर जखमी असल्यानं तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मूळची सटाणा येथील असलेली मात्र नाशिकमध्ये फॅशन डिझायनिंगचे शिक्षण घेत असलेली ही तरुणी दोन मैत्रिणींसह पारिजात अपार्टमेंटमध्ये राहत होती. या तिघी मंगळवारी रात्री गप्पा मारत असताना तिला नोकरीपूर्व अनुभवासाठी इंटर्नशिप करायची असल्याचं सांगत होती. प्रयत्न करूनही संधी मिळत नसल्याचं सांगत ती नैराश्यात होती. हे बोलत असतानाच ती अचानक फ्लॅटच्या बाल्कनीत जाऊन तिनं उडी मारली. सदर प्रकार बघून धक्का बसलेल्या मैत्रिणीने तातडीने 112वर संपर्क साधला. पोलीस घटनास्थळी पोहोचताच तिला जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं. बुधवारी रात्रीपर्यंत तिची प्रकृती गंभीर असली तरी धोकाबाहेर असल्याचं वरिष्ठ निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी सांगितले. दरम्यान तिचे कुटुंबीय रुग्णालयात दाखल झालेले असून उडी मारण्यामागचे कारण अद्यापपर्यंत स्पष्ट नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. Bureau report, Nashik news, Nashik.